खेळाला सुरुवात होत आहे. फायनलचा राऊंड आहे. आठवी आणि दहावी.
ए पुरे.
आठवीची बॅटिंग आहे आणि दहावीचा अटॅक आहे.
तोंड बदला, तोंड बदला बसलेली सगळे. हे तोंड बदलाय सांगितलं
खेळाची
सगळ्याला.
आणि
बदलाय सांगितले ते. ए पुढे लक्ष ठेवा सगळे.
हा मात्र फायनलचा सामना सुरू होत आहे. अतिशय सुंदर असे इयत्ता आठवी विरुद्ध इयत्ता दहावी मुली. आठवीच्या मुलींची बॅटिंग आहे आणि दहावीच्या मुलींचा अटॅक आहे. बॅक आहे, थोडं अंपायरच्या सेटिंगकडे लक्ष द्यायचं.
लक्ष ठेव पुढं, बाहेर उभं राहा. इकडं अटॅक लावतो, दोघींनी बाहेर उभं राहायचं असतं. बरोबर आहे, चल, बरोबर आहे.
मगाशी ज्या मुलांना बॅटिंग केलेली होती अथर्व, त्याचीच बॅटिंग करावी बॅटिंग.
चल. सर्वांनी चल, पोलला धर, पोलला धर.
परत एकदा पोलवर प्लेअर आलेला आहे, लक्षात ठेवा. डी एरिया इथं मात्र प्लेअर आल्यानंतर प्लेअर सापडतो. हेही नामे संधी गमावलेले आहे. आता दहावी थोडा अटॅक वाढवा. आणि
ए बाकीचे आहे काय ओरडताय?
सर्वांनी इयत्ता आठवीसाठी टाळ्या वाजवायच्या आहेत.
आता आठवीच्या मुली मात्र सापडत नाहीत.
ए बॅक आहे.
आता दहावीच्या मुलींना थोडा अटॅक वाढवा, अटॅक.
तीन उठव, तीन उठव. नाही, आउट नाही.
आणि बॅक हो, बॅक हो आहे.
आउट नाही.
मिडल लाईनला टच झालेले होतात, त्यामुळे बॅक हो.
बरोबर आहे, पोलवर आत चाललं
आणि पोलवर प्लेअर डी एरियामध्ये प्लेअर आलेला होता, परंतु संधी दवडलेली आहे.
चल, बरोबर आहे, पोलवर आत.
पोलवर प्लेअर गेला की बाद होण्याचे चान्सेस असतात.
बॅक आहे. ए बॅक निघाला नाही.
बॅक हो.
अटॅक लागतोय तिला.
इयत्ता दहावीच्या मुलींचा अटॅक फार स्लो आहे, थोडासा अटॅक वाढवा.
पुन्हा एकदा आठवीसाठी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत.
आणि आता मात्र इझी पहिली विकेट गेलेली आहे. जवळपास अर्धा मिनिट बॅटिंग घातलेली आहे. माळवे, तिचं नाव मला माहित नाही, परंतु आडनाव मला माहित आहे फक्त.
लक्ष दे.
अतिशय सुंदर असे
बरोबर आहे. माघारी चल, आत, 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 आत चल, आत जा.
बॅटिंग होती. इयत्ता दहावीच्या मुलींनी मात्र अटॅक फार स्लो आहे त्यांचा. आठवीच्या मुली मात्र आता जस्ट त्या हायस्कूलला गेलेल्या आहेत. बॅक हो. आता भारती आणि
बॅक.
काय नाव?
आर्या.
खो उठवून जा, खो उठवून घेऊन जा.
अटॅक वाढवा दहावी, अटॅक अटॅक वाढवा. अतिशय स्लो असा अटॅक आहे आता दहावीचा. कॅप्टन कोण आहेत कॅप्टन?
ए खोगाळ नको, खो दे इथं. ए पुरी खोगाळ नको.
आता मात्र आर्यानं आपला कब्जा बसवलेला आहे. आता मात्र तिने सर्कल टाकून टाकलेलं आहे.
ए खो दे, देखो हिला खो दे. ए खोगाळू नको पोरे, खो दे इथंच. ए हिला खो दे, खो दे.
ज्यावेळी असा अटॅक असा बॅटिंग होते त्यावेळी तुम्हाला खो मात्र जलद गतीने क्रमाने द्यावा लागतो.
हा हिला खो दे, ती तिला खो मारली.
आणि ही इझी विकेट गेले आहे. जवळपास 52 मिनिट बॅटिंग केलेली आहे तिने. आता भारतीय पहिल्याच फळीतील ही अजून पहिलीच फळी सुरू आहे.
ए दुसरी हिट तयार, दुसरी हिट तयार. हात पाय हलवा जरा, तोंड लय चालवू नका.
आणि
खो दे, चल.
आता मात्र बॅक हो. इयत्ता कबड्डी खेळणारे पोरं, कबड्डी खेळणारे अजिबात कबड्डी खेळू नका. थोडा वेळ थांबा. ग्राउंड त्यांनी तयार केलं आता इतक्यात. प्रॅक्टिस साईडला करा तुम्ही. आता मात्र पोलवर आलेले प्लेअर आणि पाहूया. आणि पंचांचा निर्णय आउट. पंचांनी आउट दिलेला आहे. पहिली फळी संपलेली आहे. आता दुसऱ्या फळीतील ही पहिली विकेट गेलेली आहे.
ए आत न पळ, चल उठवून पळ. ए आउट नाही. ए चला पळ.
आणि बॅकहो. इयत्ता दहावी विरुद्ध इयत्ता आठवी. इयत्ता आठवीच्या मुलींचे खूप सुंदर असा खो खो खेळतात, सुंदर असे बॅटिंग करतात. बॅक हो आणि टाइम आउट. I think किती विकेट, 4 विकेट झाले असतील. चला आता परत बॅटिंगसाठी बसा. आणि हा मात्र खो खोचा शेवटचा सामना आहे.
याच्यानंतर कबड्डीवाले तयार राहा.
इकडे पळ, इकडे इकडे इकडे.
पहिला सामना होईल तो मुलांचा. कबड्डीची मुले तयार राहा.
त्याला लागा काय आता घोड्याचं पिल्लाला.
4 विकेट, किती विकेट गेले?
चार चार.
4च विकेट गेलेत I think. 4.
पाच पाच मारायचे.
ए चला बसा, तोंड फिरवा. ए पुरी एक नंबर चाळीस. ए चष्मा, ए चष्मा, तोंड इकडे कर. चला तोंड फिरव.
इयत्ता आठवीतल्या मुली खूप सुंदर असा खो खो खेळतात. मगाशी इयत्ता सातवीतल्या मुलांना चांगला खो खो खेळलेला होता.
ए बसा आतल्या संघातल्या, तिकडे तोंड कर.
चला कबड्डीची मुलं जे आहेत त्यांनी वॉर्मअप करायला तयार ठेवा. कबड्डी एकमेव असा खेळ आहे की वॉर्मअप केल्याशिवाय खेळता येत नाहीये. आणि पहिली विकेट गेलेली आहे. पहिल्या 5 सेकंदात पहिली विकेट.
होते चल खोदे, चल वड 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 पुढं मारली नाही खोदे चल.
आणि नाही, थोडक्यात वाचलेले आहे.
ए पोरी इथं कशाला खोद देतेस? गडी कुठं आहे? चल फास्ट,
हा मात्र डी एरियात प्लेअर होता.
चल लवकर घे बोलवर.
जर तुम्ही बॅट्समॅनला पोलवर आणले तर तो 99% आउट होण्याचे चान्सेस असतात.
खोदे ए पोरी खोदे खोदे खोदे, चल खोदे चल.
चला कबड्डी प्लेअर, कबड्डी वॉर्मअप शिवाय कोणीही खेळू नका.
ए खोगाळ नाही अजिबात, खोगाळू नको.
मुला मुलींना सूचना आहे,
ए खोदे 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 खोदे,
कबड्डी वॉर्मअप शिवाय खेळू नका.
चल लवकर फास्ट. एकला दे गळणूक, खोदे तिथं आर्याला. चल खोदे तिला, खोदे खोदे खोदे, चल खोदे. एकीलाच लाव वाट्यात, चल फास्ट वड.
आणि दोन्ही प्लेअर होते, दोन्ही बॅट्समन छानपैकी डी एरियात सापडले होते, परंतु
चल एकीला एकीला, जा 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 डायरेक्ट. चल खोदे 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 खोदे, बॅच दे खोदे.
बॅक हो
काय बॅक मला मारली. चल चल लवकर खोदे खोदे खोदे, ए खोदे तिला, हिला दे.
ही मात्र विकेट.
चल बरोबर आहे, खोदे, खोकाळ नको, देखो हिला जाहुरी बघ. चल खोदे, ए दुसरी हिट करा.
पहिली फळी बाद झालेली आहे. आता ही दुसऱ्या फळीत आणि पंचांचा निर्णय आउट आउट झालेला आहे.
आउट आउट आहे. ए तिसरी हिट उठून उभे राहा.
परत एक विकेट.
खोदे खोदे खोदे, ए पोरे होते काळे.
आणि टाइम आउट झालेला आहे. इयत्ता आठवीतल्या मुली जिंकलेल्या आहेत. इयत्ता आठवीसाठी शुभेच्छा आणि ज्या दहावीचा संघ आहे त्यांनाही पुढील खेळासाठी शुभेच्छा. चला, कबड्डी कबड्डी खेळाचे सामने.